देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 11व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या भागापासून आपण सरदार वल्लभभाई पटेल यांचं प्रेरणादायी चरित्र पाहत आहोत. आज त्याच चरित्राचा पुढचा भाग आपण पाहूया. वल्लभभाई बोरसदला वकिली करत असताना त्या ठिकाणी कधीकधी इंग्लंडहून कायद्याचे उच्च शिक्षण घेऊन आलेले बॅरिस्टर खटला चालवण्यासाठी यायचे. त्यांचा रुबाब काही वेगळाच असायचा. मात्र इतर सामान्य वकिलांना ते अत्यंत तुच्छ समजायचे. शिवाय ते इतर वकिलांपेक्षा जास्त फी आकारायचे. अर्थातच त्यांचं हे वागणं वल्लभभाईंना सहन होणं शक्यच नव्हतं. त्यामुळं त्यांनीसुद्धा बॅरिस्टर बनण्याचा निर्धार केला. वल्लभभाईंनी एखादी गोष्ट ठरवली की त्यापासून त्यांना कोणी परावृत्त करू शकत नव्हतं. शिवाय ते अत्यंत कमी बोलायचे. आपण काय करायचं ठरवलं आहे याची जाहीर वाच्यता ते कधीच करत नव्हते. त्यामुळे त्यांच्या बॅरिस्टर बनण्याच्या निर्णयापासून घरची मंडळी देखील अनभिज्ञ होती. त्यांच्याजवळ बॅरिस्टर होण्यासाठी लागणारी कुशाग्र बुद्धिमत्ता होती, पण सामान्य कुटुंबातून आल्यामुळे पैशांचा अभाव होता. बॅरिस्टर होण्यासाठी त्यांना इंग्लंडला जावं लागणार होतं. त्यासाठी त्या काळात किमान 10,000 रुपयांची आवश्यकता होती. त्यासाठी त्यांनी आपल्या खर्चात काटकसर केली. वकिलीतून मिळणारे पैसे शिल्लक टाकायला सुरुवात केली. आपल्याला इंग्लंडला जाण्यासाठी पासपोर्ट मिळावा म्हणून अर्जही त्यांनी केला. पण विधिलिखित मात्र काही वेगळंच होतं. त्यांचा पासपोर्ट आणि व्हिसा V.J. Patel या नावानं आला आणि पोस्टमननं तो नामसाधर्म्यामुळं त्यांच्या वडील बंधूंना म्हणजे विठ्ठलभाईंना दिला.
विठ्ठलभाईंना सुद्धा बॅरिस्टर व्हायची इच्छा होतीच, त्यामुळे आपण मोठे बंधू असल्याच्या अधिकारानं त्यांनी इंग्लंडला जायचं ठरवलं आणि वल्लभभाईंची इंग्लंडला जाण्याची आणि बॅरिस्टर होण्याची इच्छा, त्यांची योजना जी होती ती बारगळली. पण त्यांनी मोठ्या मनानं आपल्या भावाला इंग्लंडला बॅरिस्टर होण्यासाठी जाण्याला परवानगी दिली. एवढंच नव्हे तर आपण शिल्लक ठेवलेले पैसेसुद्धा त्यांना दिले. विठ्ठलभाई जेव्हा परत आले तेव्हा त्यानंतर 1909मध्ये वल्लभभाईंना इंग्लंडला जाण्याची संधी मिळाली. आतापर्यंत पारंपरिक धोतर फेटा वापरणाऱ्या वल्लभभाईंनी इंग्रजी वेश परिधान केला. त्यांचा प्रवास बोटीतून सुरू झाला. वल्लभभाईंनी आपल्या ध्येयाचा ध्रुव तारा कधीही दृष्टीआड होऊ दिला नाही. आपल्या मोहाचे सगळे क्षण बाजूला सारले आणि बोटीतसुद्धा अभ्यासाला सुरुवात केली. इंग्लंडला पोहोचण्यापूर्वीच त्यांचा रोमन लॉचा अभ्यास बोटीतच पूर्ण झाला होता. इंग्लंडला पोहोचल्यावर एका अगदी साधारण असलेल्या वसतिगृहात राहून त्यांनी अभ्यास केला. पुस्तकंसुद्धा विकत घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते, पण तिथून जवळ असलेल्या एका ग्रंथालयात पुस्तकं आणि अभ्यास करण्याची सोय मात्र त्यांची झाली. पण या ग्रंथालयात जाण्यासाठी वल्लभभाईंना तब्बल 10 ते 12 किलोमीटर चालत जावं लागायचं. पण आपलं ध्येय गाठण्यासाठी रोजचं हे अंतर ते आनंदाने आणि सहज पार करायचे. लवकरच आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी कायद्याचा उच्च अभ्यास पूर्ण केला. रोमन लॉ या विषयात त्यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला आणि बॅरिस्टरची पदवी मिळवून 1913मध्ये ते भारतात परतले. आता अहमदाबाद त्यांना खुणावत होतं. शर्ट, पॅन्ट, कोट, डोक्यावर फेल्ट हॅट या पोशाखात त्यांचं व्यक्तिमत्व कमालीचं उठून दिसत होतं. त्यातच त्यांचे भेदक डोळे, चेहऱ्यावरचा करारीपणा आणि निर्धार, डोळ्यातली बुद्धिमत्तेची चमक समोरच्या व्यक्तींवर लगेचच प्रभाव पाडणारी होती.
त्यांचा युक्तिवाद बिनतोड असायचा. त्यांची उलट तपासणी अगदी कसलेल्या साक्षीदाराची सुद्धा भंबेरी उडवून द्यायला पुरेशी असायची. त्यांच्या निर्भय निष्पक्षपाती वागण्यामुळे प्रसंगी न्यायाधीशांना सुद्धा ते दोन शब्द सुनावायला कमी करत नव्हते. बॅरिस्टर म्हणून लवकरच त्यांनी आपलं वेगळं स्थान अहमदाबादला प्रस्थापित केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांचा राजकारणात प्रवेशसुद्धा योगायोगानं झाला. ते अहमदाबादला वकिली करत असताना 1914मध्ये एक नवा पालिका कायदा आला. या नवीन कायद्याद्वारे सरकारला पालिकेवर ICS झालेल्या अधिकाऱ्याची नेमणूक करता येणार होती. याद्वारे निवडून आलेल्या सदस्य मंडळावर नियंत्रण ठेवून पालिकेचा कारभार आपल्या ताब्यात घ्यायचा हा सरकारचा अंतस्थ हेतू होता. त्यानुसार सरकारनं शिलिडी नावाच्या अधिकाऱ्याची पालिकेवर आयुक्त म्हणून नेमणूक केली. या अधिकाऱ्यानं त्याला मिळालेल्या अधिकारात सगळ्या नियमांची पायमल्ली करून वारेमाप खर्च करायला सुरुवात केली. यामुळं पालिकेचं प्रशासन मात्र पुरतं ढवळून निघालं. शिवाय स्वच्छता, पाणीपुरवठा व्यवस्था बिघडली. शहरात अनागोंदी माजली. अशा या अधिकाऱ्याला पायबंद घालण्यासाठी तशाच कार्यक्षम व्यक्तीची गरज होती आणि ती व्यक्ती वल्लभभाईंच्या रूपानं लोकांना दिसली. वल्लभभाई पालिकेच्या निवडणुकीत निवडून आले आणि अशा रीतीनं प्रथमच राजकारणात त्यांचा योगायोगानं प्रवेश झाला. या अधिकाऱ्याला वठणीवर आणण्याचं आव्हान वल्लभभाईंनी स्वीकारलं. सर्वप्रथम त्यांनी निवडून आलेल्या सदस्यांना एकत्र केलं. त्यांना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून दिली. स्वत्व आणि स्वाभिमान हरवलेल्या सदस्यांमध्ये त्यांनी लढण्याची ठिणगी प्रज्वलित केली. या अन्यायाशी लढायचं असेल तर मनातली भीती प्रथम काढून टाकली पाहिजे, असं त्यांनी या लोकांना सांगितलं. त्यांचं एक वाक्य प्रसिद्ध आहे, ते आपण सर्वांनी सुद्धा मनन करण्यासारखं आहे. ते म्हणतात, सततची भीती तुम्हाला सौम्य बनवते. सौम्यपणा हा गुण आहे, पण त्याच्या अतिरेकानं तुम्ही एवढे निभळट बनता की अन्यायाशी लढण्याची उर्मीच तुमच्याजवळ उरत नाही. आणि व्यापक अर्थानं यालाच भित्रेपणा असं म्हणतात.
वल्लभभाईंनी वैधानिक मार्गांचा वापर करून त्या अधिकाऱ्याच्या अधिकारांवर आणि खर्चांवर मर्यादा आणली. सभागृहात ठराव करून सदस्यांनी मान्यता दिलेलं टेंडर पास करणं त्याला बंधनकारक केलं. या शिलिडी नावाच्या अधिकाऱ्यानं पुढे आणखी चुका आणि अन्याय केले. वल्लभभाईंनी त्याच्याविरुद्ध सगळे पुरावे एकत्रित करून पालिकेच्या बोर्डाद्वारे त्याला बडतर्फ करावं अशी शिफारस केली. वल्लभभाईंचं म्हणणं सरकारला मान्य करावं लागलं आणि शिलिडीसारख्या दुर्वर्तनी अधिकाऱ्याची गच्छंती अटळ झाली. हा वल्लभभाईंचा खूप मोठा विजय होता. यानंतर वल्लभभाईंची गाठ प्राट या नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याशी पडली. पालिकेच्या ताब्यात असणाऱ्या शाळा आणि परीक्षांचे अधिकार काढून घेण्याचा त्याचा डाव होता. हा डाव वल्लभभाईंनी इतक्या पद्धतशीरपणे हाणून पाडला की सरकारला शाळा पालिकेकडेच सुपूर्द कराव्या लागल्या. हा त्यांचा दुसरा मोठा विजय होता. याच सुमाराला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात आले. त्यांच्या तेथील यशस्वी लढ्यामुळे गांधीजींकडून लोकांच्या अपेक्षा वाढल्या होत्या. गांधींच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळं तेजस्वी वलय प्राप्त झालं होतं. गांधीजी भारताला स्वातंत्र्य मिळवून देऊ शकतील अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती. गांधीजींनी भारतात आल्यावर अहमदाबादलाच साबरमती काठी आपला आश्रम स्थापन केला. लोकमान्य टिळकांच्या स्वराज्य हा माझा हक्क आहे आणि तो मी मिळवणारच या मंत्रानं देशभरातील वातावरण भारलेलं होतं. गांधीजींची पावलं त्याच दिशेनं पडत होती. त्यांनी चंपारण्याचा सत्याग्रह केला आणि तो यशस्वी झाला. त्यांच्या या लढ्यानं गांधीजी शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, जनसामान्यांचे एक मोठे नेते म्हणून पुढं आले. या सर्व गोष्टींचा वल्लभभाईंवर खूप मोठा प्रभाव पडला. गांधीजींच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून वल्लभभाईंनी आपले संपूर्ण जीवन देशासाठी समर्पित करायचं ठरवलं. हा त्यांनी अत्यंत विचारपूर्वक घेतलेला निर्णय होता. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.